नमस्कार, मी विजया सहजराव. ऐकूयात काही ठळक घडामोडी. युवकांची निष्ठा हेच विकसित भारताचं सामर्थ्य असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. त्यांनी आज आकाशवाणीवर मन की बातच्या माध्यमातून देशवासियांशी संवाद साधला. तीव्र इच्छा, सामूहिक शक्ती आणि संघभावनेने काम करण्यावर विश्वास असेल तर कठीण कामातही यश मिळतं. या संदर्भात त्यांनी इस्रोनं मंगळ ग्रहासारख्या वातावरणात जीपीएस प्रणालीशिवाय ड्रोन उडवण्याच्या स्पर्धेची चित्रफीत पाहिल्याचा अनुभव सांगितला. या स्पर्धेत पुण्यातल्या एका संघानं यश मिळवल्याचा उल्लेख त्यांनी केला. नॅशनल हेराल्ड प्रकरणी CONGRESS नेते सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांच्याविरोधात दिल्ली पोलिसांनी एफ I R दाखल केला आहे. CONGRESS चे अन्य नेते सुमन दुबे, सॅम पित्रोदा यांच्यासह एकूण नऊ जणांविरुद्ध कारवाई केली जात आहे. ही कारवाई केवळ CONGRESS नेत्यांना अडचणीत आणण्यासाठी केली जात असल्याची टीका पक्षाचे सरचिटणीस जयराम रमेश यांनी केली आहे. मतदार याद्या पुनर्निरीक्षणाची मुदत केंद्रीय आयोगानं आठवडाभरानं वाढवली आहे. नऊ राज्य आणि तीन केंद्रशासित प्रदेशांमध्ये सध्या ही प्रक्रिया सुरू आहे. सुधारित अधिसूचनेनुसार मतदार यादीत नाव नोंदणीसाठी अकरा डिसेंबरपर्यंत अर्ज करता येतील. प्रारूप मतदार याद्या सोळा डिसेंबरला तर अंतिम मतदार याद्या येत्या चोवीस फेब्रुवारीला प्रसिद्ध होतील. दित्वाह चक्रीवादळ आता उत्तर तामिळनाडू, पुद्दुचेरी आणि आंध्र प्रदेश किनारपट्टीकडे सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे तामिळनाडू आणि पुद्दुचेरी किनाऱ्यावर सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. विदर्भात आज तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.